नमस्कार मित्रांनो, दोन हजार छव्वीस सालाची सुरुवात फक्त तारीख आणि कॅलेंडर बदलत नाही, तर सर्वसामान्य माणसाच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत अनेक मोठे नियम आणि निर्णयही बदलणार आहेत. एक जानेवारी दोन हजार छव्वीसपासून संपूर्ण देशात असे महत्त्वाचे बदल लागू होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर, तुमच्या दैनंदिन गरजांवर आणि तुमच्या भविष्याच्या योजनांवर होईल. मग ते बँकिंग असो, रेशन कार्ड असो, L P G, C N G, P N G असो, पी एम किसान योजना असो, पेन्शन योजना असो किंवा आरोग्य क्षेत्र. नव्या वर्षाची सुरुवात अनेकांसाठी दिलासा घेऊन येईल, तर अनेकांसाठी धक्का देखील ठरू शकते. जर या बदलांची योग्य माहिती वेळेवर मिळाली नाही, तर नव्या वर्षा दोन हजार छव्वीसमध्ये तुम्हाला अनेक मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. तर चला जाणून घेऊया सविस्तर. मित्रांनो, नवे वर्ष दोन हजार छव्वीसमध्ये सर्वात पहिला मोठा बदल थेट वाहन चालकांशी निगडीत समोर येत आहे. एक जानेवारी दोन हजार छव्वीसपासून रस्ता परिवहन मंत्रालयाअंतर्गत ट्रॅफिक नियमांना आणखी कडक केले जात आहे. आता बिना आरटीओच्या परवानगीने वाहनात कोणताही मॉडिफिकेशन करणे महागात पडू शकते. सायलेन्सर, हॉर्न, तेज साऊंड सिस्टम किंवा वाहनाचा रंग बदलण्यावर कडक कारवाई होईल. जर वाहनातून ऐंशी डेसिबलपेक्षा जास्त आवाज आढळला, तर वाहन जप्त होण्याबरोबरच परवाना देखील जप्त केला जाऊ शकतो. याशिवाय H S R P number plate आता सर्व परिस्थितीत अनिवार्य असेल. विशेषतः एक जानेवारी दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी बिना एच एस आर पी आढळल्यास मोठा दंड लागेल. चारचाकी आणि व्यावसायिक वाहनांसाठी इंधन प्रकाराचा कलर कोडेड स्टिकर देखील अनिवार्य असेल. नसल्यास पहिल्यांदा पाच हजार रुपये आणि दुसऱ्यांदा दहा हजार रुपयांपर्यंत दंड लागू शकतो. तर नव्या बाईक्समध्ये मागे बसणाऱ्या प्रवाशाच्या सुरक्षेसाठी सेफ्टी कव्हर अनिवार्य केले जात आहे. स्पष्ट आहे की दोन हजार छव्वीसपासून वाहन चालवणे आधीप्रमाणे सोपे राहणार नाही. आता पुढे वळतो दोन हजार छव्वीसच्या पुढच्या महत्त्वाच्या बदलाकडे, जो प्रत्येक घराच्या रेशन कार्डशी निगडीत आहे. एक जानेवारी दोन हजार छव्वीसपासून रेशन कार्ड प्रणाली पूर्णपणे बदलणार आहे. आता रेशन कार्ड फक्त धान्य घेण्याचे कागद राहणार नाही, तर ते सरकारी योजनांचा, रोख सहाय्याचा आणि सामाजिक सुरक्षेचा मुख्य आधार बनेल. नव्या नियमांनुसार प्रति व्यक्ती मिळणारे धान्य वाढवले जाईल आणि ई केवायसी व आधार लिंकिंग पूर्णपणे अनिवार्य असेल, जेणेकरून बनावट कार्ड आणि चुकीचे लाभार्थी प्रणालीतून बाहेर काढले जातील. रेशन कार्ड बनवणे, अपडेट करणे आणि दुरुस्तीची पूर्ण प्रक्रिया ऑनलाईन होईल. भविष्यात महिला सहाय्य, पेन्शन, उज्ज्वला गॅस, जनधन पेमेंट, ई श्रम लाभ आणि अगदी पीएम किसानसारख्या योजनांचा फायदा देखील रेशन कार्डशी जोडलेल्या डिजिटल ओळखीच्या आधारावर मिळेल.
साध्या शब्दात सांगायचे तर, ज्यांचे रेशन कार्ड योग्य पद्धतीने लिंक आणि अपडेट असेल त्यांना लाभ मिळत राहील आणि ज्यांचे दस्तावेज अपूर्ण असतील ते दोन हजार छव्वीसपासून अनेक सरकारी फायद्यांपासून बाहेर होऊ शकतात. आता बोलतो दोन हजार छव्वीसच्या पुढच्या मोठ्या बदलाची, जी थेट वृद्ध आणि पेन्शनधारकांची निगडीत आहे. एक जानेवारी दोन हजार छव्वीसपासून पेन्शन आणि सिनियर सिटीझन सुविधांना पूर्णपणे सिनियर सिटीझन कार्डशी जोडले जात आहे. साठ वर्षांवरील वृद्धांची पेन्शन प्रक्रिया आता पूर्णपणे डिजिटल होईल, ज्यात जीवन प्रमाणपत्र, अर्ज आणि सत्यापन ऑनलाईन केले जाईल. याचा उद्देश असा की वृद्धांना वारंवार कार्यालयांचे फेरे मारावे लागू नयेत आणि पेन्शन बिनाव्यत्यये थेट खात्यात पोहोचेल. यासोबत सरकारी रुग्णालयांमध्ये प्राधान्य, कॅशलेस उपचार, बँकिंगमध्ये वेगळा काउंटर, प्रवासात सवलत आणि कायदेशीर सहाय्य अशा सुविधा देखील सरकारकडून दिल्या जातील. म्हणजे दोन हजार छव्वीसपासून सिनियर सिटीझन कार्ड वृद्धांसाठी फक्त ओळखपत्र राहणार नाही, तर त्यांच्या पेन्शन, सन्मान आणि सरकारी सुविधांची मास्टर की बनेल. ज्यांचे हे कार्ड अपडेट होणार नाही त्यांना या सुविधांचा पूर्ण लाभ घेण्यात अडचण येऊ शकते. आणि आता बोलतो दोन हजार छव्वीसच्या पुढच्या बदलाची, जी सर्वसामान्य माणसासाठी थोडी दिलासा घेऊन येऊ शकते. एक जानेवारी दोन हजार छव्वीसपासून गॅस आणि इंधनाच्या आघाडीवर काही दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. नव्या वर्षापासून सीएनजी आणि घरगुती पीएनजी गॅसच्या किमतीत कपात करण्याची तयारी केली जात आहे, ज्यामुळे ग्राहकांना प्रति युनिट दोन ते तीन रुपयांपर्यंत बचत होऊ शकते. याचा थेट फायदा टॅक्सी ड्रायव्हर्स, ऑटोचालक आणि पीएनजी वापरणाऱ्या घरांना मिळेल. काही राज्यांमध्ये, जसे उत्तराखंडमध्ये, कर कमी करण्याच्या निर्णयानंतर सीएनजी आणि पीएनजी आणखी स्वस्त होऊ शकते. जिथे दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला अनेक गोष्टी महाग होतील, तिथे गॅस आणि इंधनाशी निगडीत हा बदल सर्वसामान्य माणसासाठी महागाईपासून थोडी दिलासा देणारा ठरू शकतो. आता पुढे वाढतो दोन हजार सव्वीसच्या पुढच्या मोठ्या बदलाकडे, जो थेट देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांशी निगडीत आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून पीएम किसान योजनेशी निगडीत देखील मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नव्या नियमानुसार अनेक राज्यांमध्ये पीएम किसानचा लाभ घेण्यासाठी युनिक किसान आयडी आणि रेशन कार्डशी लिंकिंग अनिवार्य केले जाऊ शकते, जेणेकरून बनावट लाभार्थी प्रणालीतून बाहेर काढले जातील आणि योजनेचा पैसा फक्त खऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. यासोबत सरकार स्तरावर ही चर्चा देखील तीव्र झाली आहे की वार्षिक मिळणारी सहा हजार रुपयांची सहाय्य रक्कम वाढवून नऊ हजार किंवा बारा हजार रुपये केली जाऊ शकते. मात्र यावर अद्याप अंतिम निर्णय येणे बाकी आहे. ज्या शेतकऱ्यांचे दस्तऐवज पूर्ण आणि अपडेट असतील त्यांची हप्ता बिनाव्यत्यय येईल, तर ज्यांचा रेकॉर्ड अपूर्ण आहे त्यांची पुढची हप्ता अडकू शकते. आता पुढे वाढतो दोन हजार सव्वीसच्या पुढच्या बदलाकडे, जो रोज प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य लोकांच्या खिशावर थेट परिणाम करेल. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून बस भाड्यात देखील मोठा बदल दिसू शकतो. अनेक राज्यांमध्ये सरकारी आणि खासगी बसांच्या भाड्यात अठरा टक्क्यांपर्यंत वाढ करण्याची तयारी सुरू आहे. याचा अर्थ असा की जो प्रवास आतापर्यंत स्वस्त मानला जात होता तो नव्या वर्षापासून महाग होऊ शकतो. याचा थेट परिणाम नोकरी करणाऱ्या लोकांवर, विद्यार्थ्यांवर आणि रोज बसने ये जा करणाऱ्यांच्या मासिक बजेटवर पडेल.
परिवहन विभागाचे म्हणणे आहे की डिझेलची किंमत, मेंटेनन्स आणि ऑपरेशनल खर्च वाढल्यामुळे भाडे वाढवणे आवश्यक झाले आहे. मात्र सर्वसामान्य प्रवाशांसाठी हा निर्णय महागाईचा आणखी एक धक्का ठरू शकतो. यानंतर मित्रांनो, भारतीय रेल्वेशी निगडीत अनेक मोठे बदल देखील समोर येत आहेत. रेल्वेने तिकीट बुकिंग आणि प्रवास नियमांना पूर्णपणे कडक, डिजिटल आणि नियंत्रित करण्याचा निर्णय घेतला आहे. आता वेटिंग तिकीट घेऊन स्लीपर किंवा एसी कोचमध्ये प्रवास करणे जवळपास समाप्त केले जात आहे. पुढे वेटिंग तिकीट फक्त जनरल कोचमध्ये वैध असेल. यासोबत ॲडव्हान्स तिकीट बुकिंगची मर्यादा एकशे वीस दिवसांवरून कमी करून साठ दिवस केली आहे, जेणेकरून एजंट्स आणि दलालांची पकड कमकुवत होईल आणि सर्वसामान्य प्रवाशांना तिकीट मिळण्याची संधी वाढेल. तत्काळ तिकिटासाठी आधार व्हेरिफिकेशन अनिवार्य असेल आणि कन्फर्म तत्काळ तिकिटावर रिफंडची सुविधा देखील समाप्त केली जात आहे. इतकेच नाही, तत्काळ बुकिंग सुरू होण्याच्या पहिल्या तीस मिनिटांपर्यंत एजंट तिकीट बुक करू शकणार नाहीत. एकूणच एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून रेल्वेची ही नवी प्रणाली दलाली आणि बनावट बुकिंगवर बंदी घालेल. मात्र जे लोक वेटिंग तिकिटाच्या भरवशावर किंवा महिन्यांपूर्वी प्रवास योजना करतात, त्यांच्यासाठी हा बदल धक्का ठरू शकतो. आता बोलतो दोन हजार सव्वीसच्या पुढच्या मोठ्या बदलाची, जी थेट तुमच्या बँकिंग सवयी आणि पैशांशी निगडीत आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून बँकिंग क्षेत्रात नियम पूर्णपणे बदलणार आहेत आणि याचा परिणाम प्रत्येक खातेधारकावर होईल. आता सेव्हिंग अकाउंटवर मिळणारे व्याज सर्वांना एकसारखे मिळणार नाही, तर तुमच्या खात्याचा सरासरी बॅलन्स, व्यवहार आणि अकाउंटची ॲक्टिव्हिटी पाहून ठरवले जाईल. कमी बॅलन्स आणि दीर्घकाळ निष्क्रिय खात्यांवर व्याज कमी होऊ शकते. यासोबत एटीएममधून पैसे काढण्यावर शुल्क आता व्यवहारांच्या संख्येवर नाही, तर काढलेल्या रकमेवर आधारित लागेल, ज्यामुळे वारंवार छोटी रक्कम काढणे महाग पडू शकते. एफडी वेळेपूर्वी तोडण्यावर दंड आणखी कडक होईल, विशेषतः दीर्घकाळाच्या एफडींवर. चेक क्लिअरन्ससाठी एआय आधारित प्रणाली लागू होईल, ज्यामुळे बनावट चेकवर बंदी घातली जाईल आणि पेमेंट जलद होईल. युपीआयमध्ये बिना इंटरनेट पेमेंट आणि बायोमेट्रिक सुरक्षा असे नवे फीचर्स येतील. केवायसी नियम देखील कडक होतील आणि बारा महिन्यात व्यवहार न झाल्यास अकाउंट डॉर्मंट घोषित केले जाईल, ज्यामुळे एटीएम आणि नेट बँकिंग अशा सुविधा बंद होऊ शकतात. एकूणच आरबीआयच्या या नव्या नियमांचा स्पष्ट अर्थ असा की दोन हजार सव्वीस पासून जे खातेधारक आपले अकाउंट ॲक्टिव्ह आणि अपडेट ठेवतील, तेच फायद्यात राहतील. आता पुढे वाढतो दोन हजार सव्वीसच्या पुढच्या मोठ्या बदलाकडे, जो थेट तुमच्या आधार कार्डशी निगडीत आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आधार कार्डाशी निगडीत आतापर्यंतचा सर्वात प्रभावी बदल लागू होणार आहे. आता आधार फक्त ओळखपत्र राहणार नाही, तर सरकारी योजनांचा, बँकिंग सेवांचा आणि पेन्शन अशा सुविधांची मुख्य की बनेल. नव्या नियमानुसार ज्यांचे आधार कार्ड दहा वर्षांपेक्षा जास्त जुने आहे, त्यांच्यासाठी ते अपडेट करणे अनिवार्य केले आहे. याची शेवटची तारीख चौदा जून दोन हजार सव्वीस निश्चित केली आहे. जर वेळेवर आधार अपडेट नाही केले, तर पीएम किसान, पेन्शन, बँकिंग सुविधा आणि सबसिडी अशा योजना अडकू शकतात. यासोबत आधारला PAN, ration card, voter I D आणि बँक अकाउंटशी लिंक्स करणे आणखी आवश्यक होईल, जेणेकरून बनावटीगिरीवर बंदी घातली जाईल. सरकार क्यू आर कोड आधारित नवे आधार कार्ड तयारीत आहे, ज्यात पत्ता आणि जन्मतारीख अशी माहिती कार्डवर छापली जाणार नाही, तर क्यू आर कोडमध्ये सुरक्षित राहील. U I D A I Aadhaar update प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल करत आहे, ज्यामुळे मोबाईल ॲपद्वारे घर बसल्या माहिती अपडेट करता येईल.
आता बोलतो पुढच्या मोठ्या बदलाची, जी सर्वसामान्य जनतेसाठी दिलासा देणारी आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आरोग्य क्षेत्रात असा बदल दिसू शकतो, ज्याचा थेट फायदा प्रत्येक वर्गाच्या लोकांना मिळेल. विशेषतः पंजाबमध्ये नव्या वर्षापासून एक नवी आरोग्य योजना लागू केली जात आहे, ज्या अंतर्गत प्रत्येक कुटुंबाला एक लाख रुपयांपर्यंतचे मोफत कॅशलेस उपचार मिळतील. या योजनेत गरीब श्रीमंताचा भेदभाव नसेल. सरकारी कर्मचारी, पेन्शनर आणि सामान्य कुटुंब सर्व याच्या व्याप्तीत येतील. उपचार, ऑपरेशन, तपासणी, औषधं आणि आयसीयू अशा सुविधा देखील यात समाविष्ट असतील. म्हणजे आजारपणाच्या वेळी आता खिशातून मोठा खर्च करण्याची मजबुरी बऱ्याच अंशी संपेल. सरकारचा स्पष्ट उद्देश असा की उपचारामुळे कोणतेही कुटुंब आर्थिकदृष्ट्या न तुटावे आणि रुग्णालयांच्या फेऱ्या माराव्या लागू नयेत. अशा प्रकारे दोन हजार सव्वीस पासून आरोग्य क्षेत्रातील हा बदल सर्वसामान्य लोकांसाठी सर्वात मोठा दिलासा ठरू शकतो. तर मित्रांनो, हे होते एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणारे मोठे बदल, जे थेट तुमच्या जीवन, तुमच्या खिशा आणि तुमच्या अधिकारांशी निगडीत आहेत. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली तर व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून कोणीही महत्त्वाचे अपडेट चुकवू नयेत. असे महत्त्वाचे आणि अचूक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह भेटेन. धन्यवाद.